सर्व विद्यार्थी, पालक, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या सेशनमध्ये मी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 1 ते 100 संख्यांचे वर्ग काढण्याची जी ट्रिक आहे ती फक्त 5 सेकंदामध्ये कुठल्याही संख्येचा वर्ग आज आपण काढणार आहोत. बुद्धिमत्ता आणि गणित या विषयांसाठी यापूर्वी आपलं बोलणं झालं की आपल्याला 1 ते 100 संख्यांचे वर्ग हे पाठ असावे लागतात, परंतु बऱ्याचदा विद्यार्थ्यांना 20च्या पलीकडे जाऊन वर्ग पाठ करणं शक्य होत नाही किंवा केले तरी ते वारंवार विसरतात आणि आपल्याला उदाहरण सोडवित असताना कमीत कमी वेळेमध्ये ज्यावेळेस आपल्याला वर्ग काढायचे असतात अशा वेळी विद्यार्थ्यांना वर्ग पाठ असणं गरजेचे असतं. परंतु आपण त्याच्यावर एक आता अत्यंत सोपा उपाय शोधलेला आहे. 1 ते 100 संख्यांचे वर्ग अगदी हार्डली तुम्ही 3 ते 5 सेकंदामध्ये काढू शकतात. ओके, तर मग चला आता आपण ही पद्धत आज आपण जाणून घेऊ. एकूण 3 प्रकारामध्ये आपण ह्या ट्रिकचं विभागणी केलेली आहे आणि अत्यंत सोप्या ट्रिक आहेत. अत्यंत कमी वेळामध्ये तुम्ही या ट्रिकच्या माध्यमातून कुठलाही, अगदी कुठलाही 1 ते 100 पर्यंतच्या संख्येचा वर्ग तुम्ही काढू शकता. ओके, तर मग चला आता आपण सुरू करूया. तत्पूर्वी सगळ्यांना सांगतो की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे जे वर्गमित्र असतील त्या वर्गमित्रांना आपल्या ग्रुपची लिंक शेअर करा. आणि आज सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला जो स्वयं अध्ययनाचा अभ्यास दिलेला होता कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये तो पूर्ण करून मला व्हॉट्सअपला पाठवलेला आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो, त्यांच्या अभ्यासाला शुभेच्छा देतो. ओके, तर चला आपण सुरू करू. बघा, जर आता एकम स्थानी जर 0 असेल, बघा एकम स्थानी जर 0 असेल तर एकम स्थानी 0 असेल तर आता आपण त्या संख्यांचा वर्ग कसा काढावा ते आता आपण या ठिकाणी बघू. आता 1 ते 100 मध्ये एकम स्थानी 0 असणाऱ्या कोणत्या संख्या आहेत बरं? 10, ओके, 20, त्यानंतर 30, त्यानंतर 40, त्यानंतर 50, 60, बरोबर, 70, 80, 90 आणि 100. आता बघा 10चा वर्ग जर तुम्हाला विचारला, बघा माझ्या बरोबर आता ट्रिक लक्षात घ्या. आता एकमस्थानी काय आहे? युनिट प्लेसला 0, दशकस्थानी काय आहे? 1, म्हणजे 10 प्लेसला 1 आहे. ओके, तर बघा हा जो युनिट प्लेसचा जो 0 आहे त्याची काय करायची? दुप्पट करायची, म्हणजे तो 0 किती वेळा लिहायचा? 2 वेळा लिहायचा. ओके, आला लक्षात? आणि हा जो दशकस्थानी जो 1 आहे, 10 प्लेसला जो 1 आहे त्याचा वर्ग करायचा, मग एकाच वर्ग काय येतो? 1. झालं 100. त्यानंतर बघा आता 20चा बघू आपण. आता जर समजा 20चा वर्ग, ओके, 20चा वर्ग विचारला तर मग आता युनिट प्लेसला काय आला आपला? 0 आहे. मग 0 किती वेळा लिहिला आपण? 2 टाइम्स लिहिला, 2 वेळेस लिहिला. ओके, आणि मग 2 10 प्लेसला आहे, त्याचा काय केला आपण? वर्ग केला. 2चा वर्ग किती आला? 4. तर अशाच पद्धतीने बघा आता 30चा वर्ग. ओके, काय घेणार बरं? आता मी ट्रिक मध्ये सांगितल्याप्रमाणे 0 किती वेळा लिहिला? 2दा लिहिला, म्हणजे शून्याची काय केली? दुप्पट केली. 3चा वर्ग काय केला? 9. ओके, आला 900. सेम आता 40 ला पण तुम्ही करायचा आता हे. ओके, कमेंट मध्ये टाका. 50 पण तुम्ही घ्यायचा, कमेंट मध्ये टाका. 60चा मी लिहितो, 2 वेळा 0 लिहिला. ओके, आणि 6चा वर्ग 36. आलं लक्षात? या पद्धतीने आपल्याला हे वर्ग अगदी 3 ते 5 सेकंदामध्ये काढता येतात. तर बघा 70 दिलेला आहे. आता आपण आता 70चं पण काढूया. काय सांगितलं मी? युनिट प्लेसला काय आहे? एकमस्थानी 0 आहे, बरोबर. दशकस्थानी काय आहे? 7 आहे. मग 10 प्लेसला काय आहे? 7. तर याची काय करायची असते आपल्याला? दुप्पट करायची असते. ओके, आणि याचा काय लिहायचा असतो? वर्ग लिहायचा असतो. म्हणजे युनिट प्लेसला जो 0 आहे तो दोनदा लिहायचा आणि 10 प्लेसला जो 7 असेल किंवा जो कोणता अंक असेल त्याचा काय करायचा? वर्ग करायचा. मग आता काय लिहितो? 0 2 टाइम्स लिहिला. ओके, आणि 7चा वर्ग काय आहे? 49, 49. झाला 4900. सेम आता 80 साठी काय बघा, आता इथे मी डायरेक्ट लिहितो. हा, 0 2 टाइम्स लिहिला म्हणजे शून्याची दुप्पट केले आणि 10 प्लेसला 8 आहे म्हणजे दशकस्थानी 8 आहे, त्याचा काय करायचं आपल्याला? वर्ग करायचा असतो. मग काय केला?
64. तसंच आता 90 साठी सेम काय येईल, तोंडी पण आला पाहिजे, आता काय एवढं करायची गरज नाही. आता इथे गंमत आहे, इथे बघा आता 100 साठी इथं 100च्या आता 2 0 दिलेले आहेत. मग आता 2 0 ला काय करायचं, यांची पण दुप्पट करायची, म्हणजे हा 0 काय करायचा, 4 टाइम्स लिहायचा, 1 2 3 आणि 4 लिहिला, आणि हा 1 याचा वर्ग काय येतो, 1 आला. हा काय झाला, 100चा वर्ग. अशा पद्धतीने अत्यंत म्हणजे 3 ते फक्त 5 सेकंदामध्ये आपले सगळे उत्तर या ठिकाणी येतात. म्हणून अत्यंत सोपी आणि लक्षात राहील अशी ही ट्रिक आहे. पुन्हा पुन्हा तीनदा तीनदा कुठलाही वर्ग आता पाठ करण्याची गरज नाही. 1 ते 100 पर्यंतचे वर्ग जे आपल्याला या परीक्षांसाठी लागू असतात ते वर्ग तोंडपाठ करण्यासाठी अत्यंत सोपी आणि अत्यंत उपयुक्त ट्रिक या ठिकाणी आज आपण घेतलेली आहे आणि अशाच नवनवीन ट्रिक आपण पुढे सुद्धा घेणार आहोत. तर बघा इथे आता 40 आणि 50 म्हणजे 40 आणि 50 या दोघांसाठीचे जे वर्ग आहेत हे तुम्ही आता सोडवायचे आहेत, कमेंटमध्ये टाका. आता आपण काय करू, टाईप 2 बघू. आता 0 होते, या 10 संख्या आहेत, 10 संख्यांचे वर्ग आता मी तुम्हाला सांगितले. आता बघा पुढे आता आपण काय करूया, एकमस्थानी जर 5 असेल, ओके, तर अशा संख्यांच्या बाबतीत काय करायचं बघा. आता एकमस्थानी 5 असणाऱ्या संख्या मी लिहूनच घेतो. 15 आपल्याला, नंतर 25, त्यानंतर 35 35, त्यानंतर 45 45, 55 55, 65 65, त्यानंतर 75 ओके 75, 85 85, 95 95. आलेत का? ह्या पण किती संख्या आल्या, 9 आहेत. ओके, आणि 5चा वर्ग आपल्याला तर ठाऊक आहे किती असतो, 25. मग आता या ठिकाणी ट्रिक बघा आता तुम्ही कशी आपण ही ट्रिक घेतलेली आहे. यात बघा 15चा वर्ग म्हणजे 15चा वर्ग ज्या वेळेस आता आपल्याला विचारला जातो, बघा हा वरती काय घेतलाय आपण, 5चा वर्ग लिहून घेतलेला आहे. तर बघा इथे काय करायचं, 5चा वर्ग माहिती पाहिजे, काय लिहिलं आपण, 25. ओके, आणि इथे दशक स्थानाला काय आहे, 10 प्लेसला 1 आहे, मग 1च्या नंतर पुढची संख्या काय आहे, 2. दोघांचा गुणाकार किती आला, 2. लिहिला मी इथे 221 225. हा काय झाला, 15चा वर्ग झाला. त्यानंतर सेम आता आपण काय करू, 25 साठी बघा आता 25चा वर्ग काढायचा. आता बघा इथं मी पुन्हा आधी सांगितल्याप्रमाणे 5चा वर्ग लिहून घेतला, काय आहे 25. आता 2 नंतर पुढे काय येतं, 3. मग 2 × 3 म्हणजे 2 गुणिले 3 काय आला, 3 2 6.
इथं काय लिहिलं आपण 6, काय आलं उत्तर 625. ओके, त्यानंतर आता बघा इथं आपलं पाठ असतं. आता आपली खरी गंमत इथं आली. आता 35, 35चा वर्ग आणि हे जे वर्ग आहेत हे पुढे बुद्धिमत्तासाठी काही उदाहरणं जेव्हा आपण सहसंबंध शोधतो, क्रम लावण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपल्याला ह्या वर्गांची किंवा घनांची सुद्धा गरज असते. आज आपण म्हणून 1 ते 100 पर्यंतच्या वर्गांची ट्रिक आपण लक्षात ठेवत आहोत. तिघही ट्रिक चांगल्या पद्धतीने सराव करून टाकायचा, व्यवस्थित पाठ करून टाकायच्या, जेणेकरून तुम्हाला 1 ते 100 पर्यंतचे सगळे वर्ग पाठ करत बसायची गरज नसेल आणि त्यामुळे त्वरित अगदी 5 सेकंदाच्या आत उत्तर आपलं मिळतंय. म्हणून आपल्याला उदाहरण सोडवताना जो आपला वेळ वाया जातो या वर्ग आपण जे गुणाकार करून, आता इथे आपण काय केलं असतं बघा बरं का, आता आपण काय केलं असतं 35 चा वर्ग करण्यासाठी मग 35 गुणिले 35 बरोबर, आणि मग तुम्ही काय केलं असतं 5 5 25, मग हे 2 हातचे आले, 5 त्रिक 15 आणि 2 17, मग इथं 0, मग पुन्हा 3 आणि गुणलं असतं 5 त्रिक 15, हातच्याचे 1, 3 त्रिक 9 आणि 1 10, आणि मग तुम्ही याची बेरीज केली असती, हा 5 7 5 12, 1 ने 1 2 आणि हा 1 1 आलं हे 1225. असा आपण इतका वेळ दिला असता. आपल्या ट्रिकने बघू आता किती वेळ लागतो. बघा बरं का, 5चा वर्ग काय लिहिला इथे 25, 3 नंतर पुढे काय येतो 4, क्रमवार 4 त्रिक 12. किती वेळ लागला रे बाळांनो? फक्त 3 सेकंद झाला. कारण इथं आपण काय काय केलं, 35 गुणिले 35 मांडला, पुन्हा हा गुणाकार केला, मग हा गुणाकार केला, मग पुन्हा हे बेरीज केली. याच्यामध्ये कुठे एखादी पायरी चुकली असती तरी गडबड झाली आणि वेळ सुद्धा जास्त लागला. पण इथे मी अगदी तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये हा वर्ग काढून दाखवला. सेम आता बघा बरं, 45चा वर्ग तुम्ही करायचा, काय करा इथं 5चा वर्ग लिहा आणि इथे 4 नंतर 5 ला, मग 4 नंतर पुढे काय येतो 5, मग 5 चौक 20. बघा काय संख्या येते लिहायची इथं. सेम आता 55 आहे, 55 साठी पण आपण काय करणार, मी लिहितो हा 5चा वर्ग 25 आणि या ठिकाणी दशक स्थानी काय आहे 5, मग 5 गुणिले 6, पुढे 6 येतो ना, मग 6 पंचे 30, काय आला हे झाला 3025, हा त्याचा वर्ग. पुढे 65 चा काढू आपण. ओके, काय बघा आता इथं आपण काय घेणार आधी 5चा वर्ग काय घेतला 25, 6 नंतर काय येतो पुढे क्रमवार 7, काय आला साइन 7 42. ओके, झाला का 4225. अशा पद्धतीने आपल्याला हे वर्ग कव्हर करायचे असतात. ओके, बघा त्यानंतर अगदी सोप्या सोप्या गोष्टी आहेत, एकदा लक्षात घ्या. इथे आपण थोडंसं याला काय करू आता इरेज करू याला. ओके, तर आता आपण पुढे काय करूया, आता आपण 75 चा वर्ग घेऊ. ओके, 75 चा काय बरं, आता इथे काय करायचं असतो, 5चा वर्ग. ओके, हा वर्ग आणि हा जो आहे दशकस्थानी जो दिलेली संख्या असते त्याची काय करायची, पुढील म्हणजे क्रमवार पुढील, क्रमवार पुढील संख्या जी असेल तिचा काय करायचा, गुणाकार. ओके, लक्षात घ्या, असं लिहूनच ठेवायचं. मग आता मी काय करतो, इथं 5चा वर्ग घेतला, काय आला 25, आणि 7ची पुढील क्रमवार काय आहे 8, त्यांचा काय करायचा आहे गुणाकार. मग 7 8 56, काय आला 5625. त्यानंतर आता 85, बघा बरं 85 कडे काय दिसतंय, काय करणार, 5चा आपण काय करणार आता वर्ग करणार, बरोबर. आणि 8चा क्रमवार काय आहे पुढे 9, काय आला दोघांचा गुणाकार 9 8 72. आलं ध्यानात? किती सोपं आहे ना बाळांनो, अगदी सोपं. बघा आता 95 चा माझ्यासोबत तुम्ही पण करा. आता काय येणार बघा, 5चा वर्ग 25 आणि 9च्या पुढे क्रमवार काय आहे 10, म्हणजे काय आला 90, 90 25. किती, फक्त 3 ते 5 सेकंद खूप होतात. एवढ्या वेळेमध्ये आपला जो वर्ग आहे तो आपल्याला त्वरित या ठिकाणी मिळत असतो. किती, फक्त 3 ते 5 सेकंदात झाला. आता आपण काय बघितलं, शून्याचा वर्ग पाहिला. जर सॉरी एकम स्थानी जर शून्य असेल तर आपण वर्ग पाहिला. काय करायचं, एकम स्थानचा जो शून्य आहे तो दोन वेळेस लिहून घ्यायचा आणि वर्ग जो आहे ओके जो दशक स्थानचा संख्या आहे त्याचा वर्ग लिहायचा. या पद्धतीने या 10 ही संख्यांचे वर्ग आपल्याला लक्षात ठेवता येतात किंवा सहजगत्या आपण त्यावेळेला काढू शकतो. ओके, तर इथे महत्वाचा पाठ लक्षात ठेवा. इथे काय होतं, पुन्हा एकदा सांगतो, इथे काय होतं, एकम स्थानचा जो संख्या आहे त्याची काय करायची, दुप्पट म्हणजे शून्याची दुप्पट करायची आणि दशक स्थानी काय असतो 10 प्लसची जी संख्या आहे त्याचा काय करायचा, वर्ग करायचा. ओके, तर या पद्धतीने आपल्याला हे पहिले ट्रिक आपले आहे. आणि तेच आता 5 साठी जे आहेत बघा, एकम स्थानी 5 जे आहेत तर त्यावेळेस आपण काय करतो, क्रमवार सॉरी आपला 5 जो आहे 5चा वर्ग लिहून घेतो आपण, बरोबर. बघा मी या ठिकाणी हायलाइट केला आहे, 5चा वर्ग लिहून घ्यायचा आणि त्यानंतर दशकस्थानी किंवा 10 प्लेसला जी संख्या आहे त्याच्या क्रमवार पुढे जी संख्या येते त्या संख्येचा काय करायचा, गुणाकार करायचा असतो आणि मग त्यानंतर बरोबर तो वर्ग आपला येतो. ओके, तर आता आपल्याला काय पाहायचं आहे, पुढची ट्रिक पाहायची आहे. आता कोणते राहिले बरं, आता बाकीच्या संख्या राहिल्या ना आपल्या. मग जर आपण म्हटलो की सर 0चं झालं आणि 5चं झालं पण इतर संख्या आल्या तर काय करायचं, बघा एकमस्थानी 0 व 5 वगळून इतर संख्या जर असतील तर आपण काय करायचं, याच्या संदर्भाने आपण आता ही ट्रिक बघणार आहोत. ओके, बघा इथे आता मी लिहितो, हा एक फक्त एक छोटीशी ट्रिक आहे, ती थोडीशी तुम्ही लक्षात ठेवा काय आहे. इथे कुठलीही दोन अंकी किंवा ती संख्या जी आपल्याला दिलेली आहे तिला त्याचे दोन पद असतात ए आणि बी, ते फक्त लक्षात ठेवा. असा जो वर्ग त्यांनी सांगितलेला असेल आता, किंवा मी या ठिकाणी काय लिहितो ABC जो लिहितो हे लक्षात घ्या. आता मग इथे काय करणार, पहिलं पद काय आहे म्हणजे दशक स्थानी काय आहे ए, त्याचा वर्ग, बरोबर. त्यानंतर आता ए बी आणि सी म्हणजे तिघांचा काय करायचा गुणाकार, आणि नंतर काय एकमस्थानी बी म्हणजे बी चा वर्ग. पण सोडवताना उदाहरण इकडून जायचं, कसं मी तुम्हाला सांगतो. आता मी उदाहरण दाखल या ठिकाणी काही संख्या घेतो. आता मी काय घेतो बरं, 44 घेतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, पण काही उदाहरणं या ठिकाणी मी घेतोय. आता बघा 44, आता 44 मध्ये एक आहे, इकडे पण 4 आहे, इकडे पण 4 आहे. मग आता पहिले मी काय करणार, बी चा वर्ग काय आला 16, बरोबर. तर मग 16 घेणार का मी, तर नाही, मी काय घेतला फक्त 6. ओके, आणि एक जो आहे तो पुढे कॅरी केला, कॅरी ओव्हर केला त्याला, म्हणजे तो हातच्याला घेतला. त्यानंतर आता इथे काय आहे ए बी सी, मग ए काय आहे 4, बी पण काय आहे 4 आणि हा वर्ग, मग सी काय आला 2. मग आता बघा 4 चौक 16 आणि 16 दुने 32 आणि कॅरी ओव्हरचा 1, बरोबर. काय घेतला तो कॅरी ओव्हरचा 1 म्हणजे 32 आणि 1 33. कॅरी ओव्हर काय आला पुन्हा 4 चौक 16, 16 2 32 1 33, म्हणजे कॅरी ओव्हर काय आला पुन्हा 3 आला. आणि मग हा ए आहे, मग इथे काय म्हटलंय ए चा वर्ग, मग 4 चौक 16 आणि हे 3 ऍड केले त्याच्यात किती झाले 19 36. झालं का बघा, टॅली करून बघा तुम्ही. ओके, कॅल्सीने एक लगेच 44चा वर्ग काढून बघा. पुढची संख्या घेतो मी, पुढची संख्या मी काय घेतो आता, एक सहज एक उदाहरण घेऊ आपण. 52 52. बघा आता इथे काय आहे, हा ए आहे, हा बी आहे आणि हा सी आहे. बघा आता मी किती फटकन करतो वेगात, 5 सेकंदाच्या आत सेकंद लावा तुम्ही फार तर. आता दोनाचा वर्ग काय आहे, बीचा वर्ग 4, 5 2 10, 10 दुने 20, कॅरीवर काय केला 2, 5 5 25 आणि 2 27. बघा काय आला 2704. सोपा आहे का नाही बरं? किती इझी आपल्याला वाटतंय. कुठलीही संख्या घेऊन पाहता, 1 ते 100 मधले जिच्या एकम स्थानी 0 आणि 5 नाही ती कुठलीही संख्या पकडा. या पद्धतीने तुमचं 100% अगदी 5 सेकंदाच्या आत उत्तर यायलाच पाहिजे. त्यानंतर मी पुन्हा आता काय घेतो, चला याच्या पुढे क्रमावर मी एक 62 घेऊन टाकतो बरं. बघा बरं आता 62चा होतंय का? हा, मी काय म्हणला, हा ए, हा बी, हा सी, आपल्या या इथे लिहिलेल्या ट्रिक प्रमाणे. ओके, हा बघा आता काय करणार, मी इकडून सुरू करणार. 2चा वर्ग, 2चा वर्ग 4, त्यानंतर आता तिघांचा गुणाकार केला काय, 6 दुने 12 आणि 12 दुने 24, कॅरीवर काय झाला 2, म्हणजे हातच्याला 2 आला, आणि 6चा वर्ग 6 6 36 आणि हे 2 38 आला का, 38 44 आला का नाही? ओके, म्हणजे सगळ्यांनी अशा पद्धतीने कुठलेही वर्ग आता कितीही अवघड असू देत. आता मी डायरेक्ट 94 घेतो बरं, जमतंय का बघू मला, माझ्याबरोबर तुम्ही करून बघा. इथे हा ए झाला, हा बी झाला, हा सी आहे. ओके, मग बघा आता बी चा वर्ग काय, 4 चौक 16. ओके, कॅरी ओव्हर काय आलं इथे 1. त्यानंतर आता 9 चौक 36, 36 दुने 72. ओके, तिघांचा गुणाकार 9चा, 4चा आणि 2चा, 9 चौक 36, 36 दुने 72, कॅरी ओव्हरचा 1 मी ऍड केला, किती झाले 73, म्हणजे 3. आणि मग इकडे पुन्हा 7, हा काय झाला पुन्हा हातच्याला आला. ओके, मग आता 9चा वर्ग, 9चा वर्ग काय आहे 81, 81 आणि 7 किती आले 88. काय आला वर्ग 8836. अशा पद्धतीने या ठिकाणी वर्ग आपल्याला मिळतात. पुन्हा एक घेऊ का बरं? मग तुम्ही कुठल्याही 5 संख्यांचे वर्ग घ्या आणि त्या पद्धतीने काढा. मी आता 73 एक घेतो. ओके, कुठलीही संख्या आपण घेऊ शकतो. काय आला बघा, 3 त्रिक 9, 7 त्रिक 21 आणि 21 दुना 42, इथं 2 कॅरी ओव्हर 4, 7 7 49 आणि 4 किती आले 53. आला का 53 29. ओके, तर मला तुम्हाला मी 6 7 8 9 आणि 10 काही संख्या देतो, त्यांचे वर्ग तुम्ही काढायचे आता. ओके, देतो इथे किती 34, त्यानंतर किती देतो 57, त्यानंतर आता 69, त्यानंतर 87, त्यानंतर 93. तर अशा पद्धतीने या 5 संख्यांचे वर्ग तुम्ही याच ट्रिकच्या सहाय्याने कमीत कमी वेळेमध्ये अगदी 5 सेकंदाच्या आत काढायचे आहेत. आणि कमेंटला हे सगळे जे उत्तर असतील हे तुम्ही त्या ठिकाणी कमेंटला पोस्ट करायचे आहेत. आजचं सेशन तुम्हाला जर आवडलं असेल, ह्या ट्रिक आवडल्या असेल, अतिशय भन्नाट ट्रिक होत्या ह्या, कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला अगदी पाठ करण्याची गरज नाही, 100 पर्यंतच्या सहज संख्या सगळ्या वर्गाच्या लक्षात ठेवता येतात. म्हणून ह्या व्हिडिओला आज तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांना, तुमच्या घरातल्या पालकांना या पद्धतीने त्यांना सांगा, कुठलीही संख्या सांगा, मी तुम्हाला वर्ग काढून दाखवतो. तुमच्या घरात लहान भावंड असतील त्यांना सुद्धा त्वरित अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सांगायचं, मला कुठलीही संख्या विचार, मी तुला लगेच अगदी 5 सेकंदाच्या आत वर्ग मी या ठिकाणी तुला काढून दाखवतो. अशा 3 पद्धतीने 1 ते 100 पर्यंतच्या कुठल्याही संख्येचा वर्ग आपल्याला काढता येतो. तर आजच्यासाठी इतकंच. आज बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कालच्या आणि परवाचे जे होमवर्क आहे ते व्हॉट्सअपला पाठवलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक, तुमच्या अभ्यासाला शुभेच्छा. आणि अशा छान छान ट्रिक आपण आपल्या सेशन्समध्ये बघणार आहोत. आणि पुन्हा आता एका नव्या ट्रिकसह आपण उद्याला भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. हा होमवर्क वहीमध्ये लिहून काढा, ट्रिक लिहून काढा आणि जो तुम्हाला मी 10 संख्या या 5 संख्या दिलेल्या आहेत त्या वहीमध्ये पण लिहा आणि कमेंटमध्ये सुद्धा टाका. Okay, thank you, good night.